Friends, Shaurya आणि दक्ष या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलो आम्ही रेती बंदर व आमच्या इकडे आणि सुजूला पण आणले खेळायला.
चल इकडे बघ. बघ फुलं बघ कशी. जा जाऊ दे.
सुजू,
गार्डन
हा आमचा गार्डन आहे, पण आता पावसाळ्यात लॉक करून ठेवतात ना. मस्त आहे आतमध्ये चालण्यासाठी आणि थोडा व्यायामसाठी पण आहे आतमध्ये.
जिराफ पण मस्त.
मस्त. शौर्याने पण झाड लावलेला, पण तो कुठं आहे ते माहिती नाही आम्हाला. आम्हीच लावलेला, कारण की त्याच्या स्कूलमधून झाड लावायचं होतं ना मदर्स डेला, तेव्हा आम्ही झाड लावलेला. तर बघतो कुठं आहे ते. एवढा गवत झाले तर आम्हाला झाड पण दिसत नाही कुठं लावलेलं, कारण की आम्ही भरपूर दिवसात यावी यांना वाटतं दिसला झाड. कुठे?
हो का?
नाही नाही हे सांगते चल.
नाही.
याला आले मज्जा. मस्त गार्डन मध्ये फुलं पण मस्त आले, भारी. आतमध्ये जायला भेटणार नाही ना, लॉक केलेला आहे, नाही तर फुलं वगैरे भरपूर भेटतात. यावी झाड बघतात. दिसला का?
नाही दिसला अजून.
<laughs> मस्त तिकडचा व्ह्यू बघा कसा आहे.
मग येवाय का येवाय का मम्मी?
याला झाले काय गेलो बघ. आम्हाला दिसला झाड. हा बघा, आम्ही लावलेला लिंबाचं झाड.
लांब लांब आहे.
निंबा.
ए, इकडे
मस्त झाले,
तिथे नाही.
मस्त झाले, पण गवत भरपूर आहे. ते साईडला आता गवत काढून घेते. याला आले मज्जा. याला जायचंय तिकडं. कुठं? <laughs>
ओय.
थांब थांब, आपलं झाड आहे.
यावेळी काढतात गवत, कारण की झाड मस्त होईल ना मोठा.
बाजू
नाही तर मग हे गवत कापायला आल्यावरती ते झाड पण कापून टाकतील.
बाबू पण
झाले संध्याकाळचाच टाइम.
मम्मी मम्मी त्यांना इकडून एक राऊंड मारू, एक राऊंड मारू प्लीज.
शिजू ही बघा कुठं. चल.
पप्पा, आम्ही एक राऊंड मारतो हा?
तिथं सापीप बघा, याला लक्ष ना तो.
हम्म हम्म थांब ना दक्ष, अय थांब. धावत सुजुका तिकडं हा पण मस्त झाड लावलेला आहे नारळाचा, भारी झाले. त्याचा पण गवत काढलेला आहे, मस्त वाटतं. म्हणजे की ते कसं गवत कटिंग करतील तेव्हा ते झाड तोडणार नाही. इकडे पण लावल्यात पण अजून गवत नाही काढलेलं त्यांचं. इकडे आहे जेट्टीचं काम चालू.
त्याला पकड, मी त्याला पकडायला.
सुजू येते माझ्या मागे आणि यो गेले धावत. यावेळी कारला वाटतं गवत. मी यांना घेऊन गेलतो तिकडे.
हे बघ
बाबा चल ना, एक राऊंड मारू.
हा हा लावलेला आम्ही झाड मदर्स डेला, मस्त झाले आता.
आणि पण
आता जागा पण खुली गेली, आता अजून होईल तो मोठा. लिंबाचं झाड लावलेलं आहे, आयुर्वेदिक, म्हणजे कशाला तरी कामी येईलच तो लावले तर.
शौर्याच्या टायमाला लावलेला.
मदर्स डे होता तेव्हा लावले ना, स्कूलमधूनच सांगितलं एक झाड लावायला.
मग शौर्य.
चला मग पुढे जाऊ तिकडं.
हम्म, चल.
याना आले मज्जा, आई गेले धावत. तिला पण आले मज्जा सुजूला. आणि वरती व्ह्यू बघा कसा आहे, कारण की मावलता सूर्य आहे आणि मस्त वाटत. आणि यांची मस्ती खेळतान ती खेळतान मज्जा आले. संध्याकाळ झाली वॉकिंगला पण येतात. म्हणजे हा आहे रोड साईडला मध्ये ना एक ग्राउंड क्रिकेटचा, कबड्डीचे पण होतात शो. आणि इथे रनिंगसाठी येतात. हा बघा रात्री म्हणजे सूर्य मावळतीचा व्ह्यू. इकडे काम चालू आहे, इथं गाड्या पण भरपूर येतात. हा आहे इकडे हनुमानाचं मंदिर. यावी घेतले सुजूला, कारण की इथं कुत्री पण भरपूर आहेत, लगेच तिला पकडतील ना बाबू. सुजूला लगेच चावायला येतील ना.
<laughs> चप्पल परली.
धावते तो मम्मी.
आम्ही गेलो होतो बंदरावरती, तुम्ही बघितलाच असेल त्याच्यात. तर शौर्यानी स्कूलमध्ये सांगितले झाड लावला, तर किती दिवस बघण्यासाठी गेलो पण नव्हतं. तर आज तो बघून आलो, झाड मस्त झाले. आणि यावेळी थोडंसं गवत पण काढला साईडचा. तर जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा व्हिडिओला. आणि बाय.